ओम अम मंगळाय नमः. माझं पूर्ण नाव वैभव रमेश डेंगळे. माझं मूळगाव संगमनेर तालुक्यामध्ये निमगाव जाळी आणि सध्या मी इथे जळगावला कार्यरत आहे. ही माझी पत्नी अपर्णा वैभव डेंगळे. आज 15 नोव्हेंबर 2025 एकादशीच्या निमित्ताने आज आमच्या इथे अमळनेरला येणं झालं आणि खरं तर आम्ही खूप भाग्यवान की आम्हाला इथे मंगळग्रहामध्ये आरती करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी प्रशासनाचे व व्यवस्थापन समितीचे खूप खूप आभार मानतो. एक 6 महिन्यापूर्वी मेमध्ये प्रथमतः मी या मंदिरात आलो. त्यानंतर काही दिवसांनी सुदैवाने माझी बदली तिथे जळगावला झाली आणि आता परत माझं येणं होत आहे. खरं तर मंदिरात आल्यानंतर जी अनुभूती होते ती खरंच खूप सुंदर आहे. त्यात खरंच मंदिर प्रशासनाचं, व्यवस्थापनाचं आभार मानले पाहिजे की त्यांनी एवढं व्यवस्थित नीटनेटकेपणा आणि सुटसुटीत मेंटेन केलेलं आहे मंदिर. आणि खरंच खूप छान असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे. इथे मंदिर खूप छान आहे. परत एकदा आम्हाला आज इथे आरतीची संधी दिल्याबद्दल मंदिर व्यवस्थापन प्रशासनाचे खूप खूप आभार. धन्यवाद.